महाराष्ट्र
हातात देऊन टाक ग.
कुलस्वामिनी राजमाता rajmatajijau यांच्या पवित्र पावन मूर्तींना वंदन करून सादर करीत आहोत powada. स्वराज्य जिजामाता सादर करते shivsahir Garvi Chaudhari. ओम नमो भवानी माते. आ ओम नमो भवानी माते.
जोरदार टाळ्या, जोरदार जोरदार.
तुझ्या आशीर्वादे कृपा प्रसादे शाहिराचा साज पुन्हा चालला, सुरतालाचा खेळ मांडला, सुरतालाचा खेळ मांडला, जिजामातेच गुणगान हो जी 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 जी. जिजामातेच गुणगान हो जी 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 जी. पलटी भवानी रूप देवीच, तशी जिजामाऊली, तशी जिजामाऊली. नायराचा सांभाळा कळाला साहातीत धावली, जी जी हे जी हे जी. स्वाभिमान सत्वाचा तिने शिकविला धडा स्वराज्याच्या कार्यासाठी. केला मावळा खरा, केला मावळा खरा, जी जी हे जी हे जी. स्वाभिमान सत्वाचा तिने शिकविला धडा, देवदेश आणि धर्माच्या रक्षणासाठी, बहुजनांच्या उद्धारासाठी, परकीय आज्ञा पार करण्यासाठी महाराज शहाजीराजेंच्या स्वप्नातील स्वप्नातील चौकी यांचं नवीन स्वराज्य उभा उभा करण्यासाठी तिला आशा पुत्र तेजस्वी आणि ओजस्वी कर्म तपस्वी शिवाजीराजे तयार मावळे वीरानी सरदार, मावळे वीरानी सरदार, उठविणे अंगाराचा बाजार हो जी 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 जी. उठविणे अंगाराचा बाजार हो जी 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 जी. भीरपणी शहाजी राजांची, फेरी काही स्वराज्यांची, माया झाली महाराष्ट्राची, गुरु झाली शिवरायांची. भक्ती शक्ती आणि त्यागाची, जिजाऊ मूर्ती नायाची, जिजाऊ मूर्ती नायाची. फकीर दादाला जिजाऊ जी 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 जी. फकीर दादाला जिजाऊ जी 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 जी. साडेतीन शक्ती पीठ नानती चरणाथ, हीच लालसली हीच गाथा, हीच लालसली हीच गाथा, मराठ्यांची हीच भगवती गीता, मराठ्यांची हीच भगवती गीता. स्वराज्य जननी जिजामाता हो जी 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 जी. स्वराज्याला जिजामाता दो जी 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 जी. आम्ही भारत शाहीरा मावळे वीर जगत जाहीर, shrirampur करा शाहीर गाडवी काली कवनास, शाहीर गाडवी काली कवनास, मुद्रा आमचा जिजाऊ चरणात हो जी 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 जी. मुद्रा आमचा जिजाऊ चरणात हो जी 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 जी. लाज वाटा लाज वाटा जिजाऊ की जय जिजाऊ, भारत माता की जय.
जोरदार जोरदार
जवान, वंदे मातरम.
जोरदार जोरदार टाळ्या. राजमाता जिजाऊंचा वारसा चालवणाऱ्या या बाल राजमाता जिजाऊंसाठी जोरात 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 टाळ्या. अगदी चार वर्षाची ही चिमुकली या ठिकाणी आहे आणि अत्यंत सुंदर असा powada या ठिकाणी त्याने सादर केलेला आहे. मी सन्माननीय खासदार साहेब आणि उपस्थित सर्वच मान्यवर, आदरणीय प्रांताधिकारी साहेब, डी वाय एस पी साहेब, तहसीलदार.